चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांनी आज मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. भारतीय जनता पक्षाने सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभेच्या रिंगणात उतरवले आहे. त्यानंतर सुधीर मुनगंटीवार यांनी संपूर्ण लोकसभा क्षेत्रात प्रचार सुरू केला आहे. आज सुधीर मुनगंटीवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता शहरातील गांधी चौकात विजय संकल्प यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या विजय संकल्प यात्रेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची विशेष उपस्थिती होती. आज सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शहरातील गांधी चौकातून रॅली काढण्यात आली. या रॅलीत भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जात का माध्यम है. बोला, मैं जात का माध्यम से कोई प्रचार कर रहा होगा तो अपने पैर पे पत्थर ठोक रहा होगा. अगर आप जात का नेतृत्व करते हो तो बाकी जातियों ने समस्याओं के लिए कौन से नेता को देखना है? यहां तो ओबीसी है, बड़ा समाज है, यहां पे ओपन समाज बड़ा है, यहां पे एससी बड़ा समाज है, यहां पे आदिवासी समाज बड़ा है. तो आप क्या चाहते हो कि आप सिर्फ एक जात के लिए खड़े हो? नहीं, मैं तो इस जिले की लोकसभा मतदार संघ में मैं कुणबी भाइयों की भी सेवा करूंगा, मैं तेली भाइयों की भी सेवा करूंगा, मैं माली भाइयों की सेवा करूंगा, मैं ओबीसी भाइयों की सेवा करूंगा, मैं ओ, ओपन भाइयों की सेवा करूंगा. प्रश्न आहे, आता तुम्हाला ठरवायचा है, जीत जनता की होगी या जीत परिवारवाद की होगी, हे तुम्हाला ठरवायचं आहे. मी कधी लाल दिव्याच्या गाडीवर प्रेम केलं नाही, लाल रक्ताच्या माणसाच्या प्रगतीसाठी कार्य केलं. निर्णय तुमच्या हाती सोडतो आहे.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचा फॉर्म भरायची सुरुवात कुठनं करायची? एक मताने सगळ्यांनी निर्णय केला, ही सुरुवात चंद्रपूर पासनं, सुधीर भाऊ पासनं झाली पाहिजे. आणि आज ही सुरुवात चांगली झाली. ज्याची सुरुवात चांगली होते त्याचा अंतही चांगला होतो. एक नंबर सुधीर भाऊ, आता पैतालीस पार आमचं थांबूच शकत नाही. ही निवडणूक सुधीर भाऊ किंवा काँग्रेसचा उमेदवार यांच्यातली नाही, तर ही निवडणूक हे ठरवणार आहे की देशामध्ये मोदीजींचं राज्य आणायचं की राहुल गांधीला संधी द्यायची, याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. सुधीर भाऊला दिलेलं प्रत्येक मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे. काँग्रेसच्या उमेदवाराला दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे.